नमस्कार, मी अनलेश देसाई. तुम्ही मला सोमवार ते शनिवार कलर्स टीव्हीवर महादेव म्हणून ओळखतातच, म्हणजेच गणपती बाप्पा मोरयामध्ये मी महादेव करतो. पण आज मी तुमच्याबरोबर स्लॅमबुकच्या माध्यमातून माझ्या पर्सनल डिटेल्स शेअर करणार आहे. माझं पूर्ण नाव आहे Anlesh Anand Desai. Birthday 19 November 88. माझं शिक्षण, मी बेसिकली क्रिकेट खेळायचो. मी मुंबईसाठी अंडर 19 पण खेळलेलो आहे. तर मी शारदाश्रममध्ये होतो सुरुवातीला, मग कॉलेज साठे कॉलेज, तिथूनच ड्रामा म्हणजे तो प्रवास माझा सुरू झाला. मग मी बी फार्मसी केलं, म्हणजे प्रोफेशनल लाईन मी चूज केली. मी बी फार्मसी केलं आणि मग मी MBA केलं आणि मग मी पिक्चर्स केले आणि आता मी गणपती बाप्पा मोरया करतो आहे. छंद मी म्हणेन ॲक्टिंग करणं नक्कीच. बिझनेसमध्ये मला खूप इंटरेस्ट आहे. तर हे दोन छंद माझे सर्वात सर्वात आवडतेचे. आवडता अभिनेता एकमेव आणि तो आहे अजय देवगण. तो ह्याच्यामागचं कारण हे आहे की कुठलाही अभिनेता, कलाकार मी म्हणेन की डोळ्यातून बोलायला पाहिजे, डोळे बोलके असायला पाहिजे. तर अजय देवगण फक्त आपण डोळे बघून कळतं, अरे या माणसाला राग आला आहे, चिंतेत आहे, ह्याचा बॅकग्राऊंड काय असेल. तर मला एखाद शॉटमध्येच असं वाटतं, अरे यार अजय देवगणसारखा आपण व्हायला पाहिजे. एक तरी तो दिवस किंवा एक तरी सीन आपण तो अजय देवगणसारखा द्यायला पाहिजे. आवडती अभिनेत्री राणी मुखर्जी मी म्हणेन आणि त्याचं मूळ कारण हे आहे की राणी मुखर्जी सुरुवातीला आली रिजेक्शन होतं फिल्म इंडस्ट्रीमध्ये, त्यानंतर तिने स्ट्रगल केलं आवाजात, म्हणजे तिने काय फरक बदल तरी आणला नाही, पण डबिंग आर्टिस्ट तिला यूज केला गेला, तरीही तिने तोच कॉन्फिडन्स ठेवला आणि ॲक्टिंग लेवल तिची अजय देवगणसारखीच मी बोलीन की खूप नॅचरल आणि खूप डोळे तिचे खूप बोलतात. माझा आवडता पदार्थ व्हेजमध्येच सांगेन मी, मोदक मला आवडतात, खूप आवडतात. उकडीचे मोदक आवडतात. म्हणून गणपती असतो तेव्हा सगळे मला घरचे म्हणतात, अरे खा खा, तू खात नाही अनलेश, तू एवढंच खातो, एवढंच जेवतो. पण उकडीचे मोदक असतात ते मात्र कोणाला मला सांगावे नाही लागत, अरे बाबा 4 खा 5 खातोय, मी स्वतःच स्वतःच खातो. आजपासून बरोबर 3.5 वर्षांपूर्वी साद माझी पहिली फिल्म होती. तर फिल्म लाईन किंवा सिरियल लाईनमध्ये साद हा माझा पहिला चित्रपट होता. तर तो माझा फर्स्ट ब्रेक होता मी म्हणेन मोठ्या पडद्यावर. आणि त्याआधी मी बऱ्यापैकी मॉडेलिंग आणि प्रिंट ॲड्स पण केलेले आहेत. सो कॅमेरा मी फेस केला आहे कॉलेजमध्ये असताना, तर साधारण एक 7 वर्ष झाली.
माझी पहिलीच कमाई होती ती 15,000ची होती. ती बूस्टची ॲड होती. मला अजूनही लक्षात आहे, मी क्रिकेट खेळायचो, ते म्हणजे त्यांना क्रिकेटर्स पाहिजे होते, सचिनची आणि कपिल देवची तेव्हा होती, तर कपिल बरोबर मी काम केलं. तर Boost is the energy secret, काय होतं ते, Boost is the secret of my energy, अजूनही मला लक्षात आहे. आवडता सिनेमा थ्री इडियट्स. आणि थ्री इडियट्स मी ह्यासाठी म्हणेन, मला त्याच्या मागचं मूळ कारण हे आहे की प्रत्येक कॅरेक्टर म्हणजे अगदी छोटा ज्याचा 10 सेकंदाचा शेवटचा सीन आहे, 10 सेकंद तो दिसतोय फ्रेममध्ये, तर तो पण कॅरेक्टर एवढा वर नेऊन ठेवला आहे डिरेक्टरनी. तर hats off to Raju Hirani sir. आणि सगळ्यांचे म्हणजे अभिनय तर अप्रतिम, 100पैकी 100. मला आवडतं मी म्हणेन की कुमारकमला झुरी करून एक आहे रिसॉर्ट, मी अगदी स्पेसिफिक तुम्हाला सांगेन, रिसॉर्ट आहे झुरी करून. तर मला ते म्हणजे असं वाटलं, मी मूळ गोव्याचा आहे, ते गोव्यासारखंच आहे केरळ, म्हणजे तिथली लोकं एवढी मस्त आहेत, तिथलं वातावरण एवढं छान आहे. मी तिथे 2 नाईट्सच होतो, पण मला असं वाटलं की मी 10 नाईट फक्त रिसॉर्टमध्ये पण राहू शकतो शांतपणे, आणि तिथे करायला एवढ्या गोष्टी आहेत. तर मी केरला हे मी पहिलं मी म्हणेन माझं पर्यटनसाठी. अभिनेता नसलो असतो तर मी फार्मास्युटिकल इंडस्ट्रीमध्ये असलो असतो नक्कीच, कारण फार्मसी हे माझ्या खूप म्हणजे मला नेहमीच असं होतं की मी एकतर डॉक्टर बनायचं आहे किंवा फार्मासिस्ट बनायचं आहे. तर डॉक्टर बनू नाही शकलो, फार्मासिस्ट बनलो. पण मला औषधांमध्ये म्हणजे कधी तुम्हालाही बरं नसेल तुम्ही मला फेसबुकवर विचारू शकता, तर मी तुम्हाला अगदी काही सांगू शकतो गोळ्यांबद्दल, औषधांबद्दल, रिसर्चबद्दल, सध्या काय सुरू आहे. तर सध्या काय सुरू आहे याचे पण मी अपडेट्स ठेवतो. असं नाही आहे की मी आता अभिनेता आहे तर मी फार्मसी लाईन बघत नाही आहे, तर आजही मला माहिती आहे, तेवढ्याच जवळची आहे मला ती लाईन, आणि सध्या काय चालू आहे त्या इंडस्ट्रीमध्ये तेही मला माहीत आहे. अविस्मरणीय घटना, अविस्मरणीय घटना मी म्हणेन की 2 आहेत. एक खूप हॅपी हॅपी आहे, एक खूप सॅड आहे. तर मी हॅपीवालीच शेअर करीन नक्कीच. तर ती आहे की माझं लग्न, म्हणजे कीर्ती जी माझी बायको आहे, खूप स्पेशल आहे ती माझ्यासाठी. आणि तो दिवस म्हणजे तिचे आई वडील, माझे आई वडील ओके चला लग्नासाठी ओके आहे, तर तो दिवस माझ्यासाठी खूप स्पेशल आहे. तो दिवस मी कधीच विसरू नाही शकत.
लाईफमध्ये मला वाटतं की प्रत्येकाला जसं जगायचं आपण जगू द्यावं. कोणालाही कुठल्याही गोष्टीवर आपण आळ घालता कामा नाही की अरे हे कर, हे करू नकोस. ह्यापेक्षा हां, म्हणजे बालपणात नक्कीच सांगायला पाहिजे, पण प्रत्येकाला माहीत असतं की आपण काय करतो आहे, खरं खोटं काय आहे, पॉझिटिव्ह काय आहे, निगेटिव्ह काय आहे, आणि हे ठरवणारे आपण कोणीच नाही आहोत की हे बरोबर आहे, हे चुकीचं आहे.